नमस्कार, मी पंजाब डख. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ, कोकणपट्टी, त्याच्यानंतर आपलं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. इतका मुसळधार पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, त्या तळ्याला पाणी येणार आहे, तळ्याचं पाणी उजनीचं सोडावं लागणार आहे, कोयनेला पाणी येणार आहे, कोयनेला सांगलीकडे पूर परिस्थिती निर्माण होईल. म्हणून नदीकडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग त्याच्यानंतर परत चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा तळोदा तळोदा तालुका, शिरपूर, यावल, बुऱ्हाणपूर, अचलपूर, व वरुड, जामनेर, हरिशाल, नंदुरबार, चोपडा, अकोट, तेल्हारा, सावनेर, एरंडोल, पाचोरा, म्हणजे ह्या पट्ट्यात काय होणार आहे, चौदा ते अठराच्या दरम्यान पुन्हा तिकडल्या भागात देखील पाऊस पडणार आहे. म्हणून त्या भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर इगतपुरी, नाशिक, येवला, येलोरा, संभाजीनगर, जालना, लोणार, पुसद, डिग्रस, अर्धापूर ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस जोरदार पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात आता सविस्तर सांगतो, मुंबईला देखील मुंबई मुंबई, इगतपुरी, नाशिक नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या पट्ट्यात देखील चौदा ते अठराच्या दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडोलचा पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आणि जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील का संपूर्ण त्या कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव धाराशिव जिल्हा ह्या पट ह्या सगळ्या जिल्ह्यातला सांगू इच्छितो की तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अहिल्यानगरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. कारण की आतापर्यंत अहिल्यानगर भागामध्ये मध्ये काही जे भाग आहे समजा त्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, पण ह्या पावसामध्ये अहिल्यानगर भागात सगळीकडे शेतातून पाणी बाहेर निघता वडी नाले, नदी नाले एक होणार आहे. म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. साताऱ्याकडे देखील खूप मोठा सातारा जिल्ह्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे. सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुणे जिल्ह्यात जितके पुणे जिल्ह्यामध्ये जितके तालुके तितके दिले तितकं सगळीकडेच पुणे जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सोलापूर जिल्ह्यात तर आजच पाऊस सुरू होणार आहे, म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके तालुके आणि भाग आहे त्या सोलापूर भागामध्ये आज देखील काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यात देखील खूप पाऊस मोठा पडणार आहे, म्हणून काही काही ठिकाणी मोठा, कुठं लहान, कुठं कमी, पण त्याच्यामुळे परत तुमच्या मांजरा मांजरा नदीला पाणी येणार आहे आणि मांजरा धरणाचे परत पाणी सोडावं लागणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या जिल्ह्यात देखील म्हणजे आजच पाऊस तेरापासूनच आज पावसाला सुरुवात होणार आहे. सतरा तारखेपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या चार जिल्ह्यातले अंदाज शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज सतरा तारखेपर्यंत या चार जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर अकोला जिल्हा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यात देखील ना चौदा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचा. अमरावती, अकोला सगळीकडे जवळपास सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये सगळीकडे व मध्ये चौदा ते म्हणजे आजपासूनच बारा ते सतरा दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आता मराठवाड्यात देखील सगळ्याच जिल्ह्यामध्ये ह्यामध्ये सहा दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणा, आपल्या बाजूला तेलंगणा आणि कर्नाटक आहे आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक त्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे त्या राज्यातील जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जवळपास तुमच्या इकडं म्हणजे तेरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं सांगायला तर हे परतीचा शेवटचा पाऊस सगळ्याच जिल्ह्यांना झोडपून काढणार आहे, पण दररोज आज या भागात पडन तर उद्या दुसऱ्या जिल्ह्याला झोडपेणार, परवा दिवशी तिसऱ्या तालुक्याला झोडपेणार, पण सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे, मूग काढणं चालू आहे, उडीद काढणं चालू आहे, तुम्ही काय करायचं, जसे वेळ भेटेल आता समजा ह्या याच्यामध्ये काय होणार आहे, या सप्टेंबर महिन्यात जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काढायचं, दुपारपर्यंत काढायचं, एक घंटा ऊन द्यायचं, लगेच उचलायचं आणि झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन सोयाबीन मूग असो ते भिजणार नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. परतीचा पाऊस राज्याला झोडपून काढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.